हाय हॅलो नमस्कार, मी Nilam तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी आधीच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की घरी जाऊन मला तळी भरायची आहे. तर मम्मीने ना त्यासाठी वरण भात आणि वांग्याचं भरीत आधीच करून ठेवलं होतं. मी फक्त आत्ता ना मेथीची भाजी बनवली आहे आणि बाकीचं जे पण सगळं आहे ते मम्मीने बनवलं आहे. तर आता मी ना हे जे आपण भाकरी बनवल्यात ना छोट्या छोट्या, त्याच्यावरती सगळं ते ठेवणार आहे. भात, वरण, मेथीची भाजी, वांग्याचं भरीत आणि थोडंसं मी सगळ्यावरती तूप टाकणार आहे. तर हे जे आहेत ना, म्हणजे छोट्या छोट्या भाकरी बनवल्यात, तर हे नैवेद्य म्हणून देवासमोर नाही ठेवत. तर तळी भरण्यासाठी जी पण मुलं येतात ना त्यांना हे खायला देतात, त्यामुळे मी त्याच्यावरती सगळं जास्त जास्तच टाकले, जेणेकरून ते चांगलं लागेल खायला, म्हणून मी सगळं व्यवस्थितच टाकले. आणि आता त्यांना मम्मी बोलवतीये, तर बघूया कसं करतात ते. आणि जर का काही चुकलं असेल आमच्या ह्याच्यामध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. नेक्स्ट टाईम जेव्हा करेन ना तेव्हा मग तुमच्या सजेशननुसार करेल. हे जण येतात ते त्याचबरोबर निशाम पहिल्यांदाच हे करतोय, त्यामुळे तो खूप एक्सायटेड आहे. तर बघूया.
चिंतामणी मोरया, भैरवाच्या चांगोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, काय तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर परगोटा, बेंबी हिरा,
मोत्याचा पायी तोडा, हिरा,
गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवरती शेला, अंगावरती शाल, सदा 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 जेजुरी, जाई शिकार खेळी माळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोटी लागे शिरा, khandoba च्या नावानं चांग भलं, khandoba च्या नावानं चांग भलं, khandoba च्या नावानं चांग भलं,
नंदाचा चांग चांग
येळकोट,
येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
देवा तूच मल्हार.